नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. काही काही जिल्ह्यामध्ये याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, परंतु कोणाला दोन हजार, कोणाला वीस हजार, कोणाला चाळीस हजार अशा प्रकारे साधर्म्य असलेला पीक विमा कोणाला कमी आणि कोणाला जास्त अशा प्रकारे दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा येणार, हेक्टरी किती रुपये येणार आणि कोण्या पिकासाठी येणार, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर <clears throat> स्वागत करतो डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झाला होता. जवळपास सहाशे कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप झा मंजूर झालेला होता. त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप बाकी आहे, त्यामुळे काही काही शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मेसेजसुद्धा येत आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप अद्यापही बाकी आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कपाशी या दोन पिकासाठी पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा या Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून दोन हजार तेवीसचा पीक विमा बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटप बाकी आहे, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप बाकी आहे, त्यामुळे दोन हजार तेवीसचा हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी वाटप होणार आहे. वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हिंगोलीमध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्याच्या व्यतिरिक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे दहा मंडळापैकी जवळपास चौऱ्याण्णव मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो दोन हजार तेवीसचा जर ज्या शेतकऱ्यांना बाकी राहिलेला असेल क्लेमचं कॅल्क्युलेट कॅल्क्युलेशन होऊन सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सातशे कोटी रुपयापेक्षा जास्त सर्वाधिक पीक विमा दोन हजार तेवीसचा मंजूर झाला होता. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार तेवीसचा वाटप बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती, याचबरोबर गडचिरोली असेल, नाशिक असेल, याचबरोबर सं संभाजीनगर असेल, लातूर असेल, बीड जिल्ह्याचं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हिंगोली असेल, याचबरोबर जालना असेल, याचबरोबर धाराशिव असेल. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर असून देखील सुद्धा वाटप बाकी आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नाशिक असेल, याचबरोबर इतर काही जिल्हे ज्या ज्या राज्यातल्या चौतीस जिल्ह्याचंही मी तुम्हाला आता संपूर्ण सांगतो. राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झाला होता. सर्वाधिक सात हजार चारशे कोटी रुपये विक्रमी दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झाला होता, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप बाकी आहे, अशा शेतकऱ्यांच्या कंप्लेन येत आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्यासाठी आंदोलनं झाली, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप आता काही शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. कोण काही काही शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाल्याचे मॅसेजसुद्धा येत आहेत. परंतु राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये एकंदरीत आपण जर पाहिलं तर एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि जे काही कृषी विभागाने जे काही आपल्याला आकडेवारी दिली त्याच्यामध्ये एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज मंजूर केले होते, म्हणजे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केला होता, परंतु त्याच्यापैकी बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे. अशा पद्धतीचं क्लेमचं कॅल्क्युलेशनसुद्धा झालेलं आहे, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप झालं नाही अशी माहिती सध्या देण्यात आलेली होती. आणि पीक पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप का करण्यात आलं नाही असा प्रश्न विचारला असता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून स सरकारकडे बोर्ड दाखवलं, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की राज्य हिस्सा अनुदान अद्यापर्यंत आम्हाला उर्वरित जमा झालं नाही, त्यामुळे हा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे राज्य हिस्सा अनुदान लवकरच वाटप विमा कंपन्यांना होणार आहे. नऊ विमा कंपन्या ज्याच्यामध्ये चोलामंडलम एम एस असेल, Bajaj Allianz sorry S B I life असेल, युनायटेड इंडिया असेल, H D F C Ergo असेल, I C I C I Lombard असेल किंवा एस बी आय लाईफ असेल, या राज्यातल्या नऊ विमा कंपन्यांना हे राज्य हिस्सा अनुदान आता येणार आहे. त्यामुळे नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा राज्यातल्या सर्वच्या सर्व, आता याच्यामध्ये कोणत्याही जिल्ह्याचं नाव जरी नाही घेतलं, सर्वच्या सर्व जिल्हे मी सांग सांगतो आहे, राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांना हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. एक महत्त्वाचा असा अपडेट होतं जे की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोयाबीन, कपाशी ज्या ज्या पिकाचा जो पीक जो काही पीक विमा तुम्हाला मंजूर झालेला असेल, क्लेमचं कॅल्क्युलेशन दाखवत असेल, अमाऊंट दाखवत असेल, परंतु ती अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झाली नसेल तर हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये दोन हजार तेवीसचा आता लवकरच जमा होणार आहे. अगदी दिलासादायक आणि गोड असा अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे जे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.